नमस्कार, मी प्रतिनिधी भीमराव तुरकमारे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel आणि समाज हिताय न्यूज. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या वतीने काळेवाडीमध्ये कुन्नाल हॉटेल इथे पिं.चिं.शहर, पुणे जिल्हा आणि पुणे शहरातील पत्रकारांची नियुक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने व महाराष्ट्र कार्यकारिणी यांच्या उपस्थितीमध्ये आज निवड करण्यात आलेली आहे. पुणे जिल्हा अध्यक्ष रोखठोक न्यूजचे गणेश हुंबे यांची व पिं.चिं.शहर अध्यक्ष म्हणून प्रशांत साळुंके यांची एकमताने निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार महेश मंगावडेकर, यशवंत गायकवाड, प्रीतम शहा, कलिंदर शेख, श्रीधर जगताप यांची पिंपरी चिंचवड शहरावर त्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर दादाराव आढाव, श्रद्धा कुतोडेकर आणि भीमराव तुरकमारे यांची पुणे जिल्हा कार्यकारिणीवर एकमताने निवड करण्यात आलेली आहे. यावेळी सर्वांना नियुक्तीपत्र आणि सन्मानपत्र राजा माने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या हस्ते व पिंपरी चिंचवड शहराचे भाजपचे अध्यक्ष शत्रुघ्न काटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते यावेळी हे प्रशस्तीपत्र आणि सन्मान करण्यात आलेला आहे. यावेळी चाळीस पत्रकारांचा विविध कार्यकारिणीवर पिंपरी चिंचवड आणि पुणे जिल्हा आणि पुणे शहर या कार्यकारिणीवर त्यांची निवड करण्यात आलेली आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा अध्यक्ष गणेश हुंबे, दादाराव आढाव आणि अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाचे अतिशय कष्टाने हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये त्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांच्या सर्वांचे यावेळी आभार मानण्यात आलेले आहे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel आणि समाज हिताय न्यूज. लाईक, कमेंट, शेअर करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक, कमेंट, शेअर करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांमध्ये आपल्याला हे घेऊन जायचं आहे. पाहत राहा Bahujan Hitay live channel.
कार्यकारिणी पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि ग्रामीणची करण्यात आली, तर काय सांगाल याबद्दल आणि पुढील संघटनेची वाटचाल कशी असेल?
डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड आणि पुणे शहर पदाधिकाऱ्यांच्या निवडीसाठी आज या ठिकाणी राज्य कार्यकारिणीची आम्ही बैठक बोलवलेली होती. त्या बैठकीत या सर्व नियुक्त्या आम्ही जाहीर केलेल्या आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की देशातील पहिली डिजिटल पत्रकारांची संघटना म्हणून ही संघटना नावारूपास आली. पाहता पाहता आम्ही पहिलं अधिवेशन महाबळेश्वर भिलार या पुस्तकांच्या गावी घेतलं. दुसरं अधिवेशन हे कनेरी मठ कोल्हापूर या ठिकाणी घेतलं आणि कोविड योद्धा पुरस्कार असतील किंवा समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील जे मान्यवर आहेत त्यांना पुरस्कार देऊन त्यांचा गौरव करण्याचं काम आम्ही करत आलेलो आहे. मला सांगायला अभिमान वाटतो की राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी कनेरी मठ अधिवेशनामध्ये आम्हाला आवाहन केलं होतं की तुम्ही संघटनात्मक काम करून तुमच्या क्षेत्राच्या विकासासाठी तुम्ही कार्य करताय, परंतु पत्रकारांच्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, मुलामुलींच्या करिअरसाठी एखादं स्वतंत्र प्रतिष्ठान निर्माण करून ते गतिमान केल्यास एक शाश्वत काम हे पत्रकारांच्या कुटुंबासाठी तुम्ही करू शकाल आणि असं काम हाती घेणार असाल तर मी तुम्हाला त्यात मदत करीन. तुम्ही सांगाल त्या पद्धतीनं हे प्रतिष्ठान विकसित करण्यासाठी खंबीर साथ देईन, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी त्यावेळी केलं. आज हे प्रतिष्ठान स्थापन झालेलं आहे आणि राज्यातल्या पत्रकारांच्या मुलामुलींच्या शिक्षणासाठी असेल, त्यांच्या क्रीडा, कला आणि संशोधन क्षेत्रातल्या कामासाठी जी काही मदत लागेल त्या मदतीत मोलाचा वाटा उचलण्याचं काम हे प्रतिष्ठान करू लागलेलं आहे. आणि ते त्याची सुरुवात अगदी चार दिवसापूर्वी राज्यात तब्बल अकरा लाख रुपयांचा खर्च, मग क्रीडा साहित्य असेल, वैद्यकीय उपचार असतील आणि वेगवेगळ्या शैक्षणिक फी असतील, यासाठी या प्रतिष्ठाननी केलेलं आहे. चंद्रकांतदादा पाटील यांचं मी राज्यातल्या डिजिटल पत्रकारांच्या वतीनं, पत्रकारांच्या वतीनं मनापासून आभार मानतो की त्यांनी प्रतिबिंब प्रतिष्ठानची फक्त प्रेरणा दिली नाही तर या प्रतिष्ठानच्या पाठीशी ते खंबीरपणे उभे आहेत. त्यांनी आणि राज्यातल्या अनेक पुढाऱ्यांनी अशाच पद्धतीनं या प्रतिष्ठानला विकसित करावं अशा प्रकारची विनंती देखील मी आपल्या माध्यमातून करतो. पुणे जिल्हा, पिंपरी चिंचवड आणि पुणे शहर याचे सर्व पदाधिकारी आजच्या या बैठकीचं तसं नियोजन हे जिल्हाध्यक्ष आमचे गणेश हुंबे यांनी आजच्या या कार्यकारिणी बैठकीचं संयोजन केलं होतं. आमचे राज्य संघटक अमोल पाटील असतील, आमचे पिंपरी चिंचवडचे शहराध्यक्ष प्रशांत साळुंखे, त्याचप्रमाणे शहर पुण्याचे शहराध्यक्ष आमचे महेश टेळे आणि दादा गावडे यांनी देखील या बैठकीचं आयोजन केलं. या बैठकीला राज्याचे उपाध्यक्ष नंदकुमार सुतार, सचिव महेश कोगावकर, उपाध्यक्ष सतीश भाऊ सावंत, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष आमचे मित्र विकास भोसले आणि आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलो आणि या सर्व पदाधिकाऱ्यांची निवड केली. मी जिल्हाध्यक्ष गणेश हुंबे आणि त्यांच्या जिल्ह्यातल्या सर्व टीमला मनापासून शुभेच्छा देतो. राज्य कार्य कार्यकारिणीचे जे आमचे सगळे आधारस्तंभ आहेत त्यांना देखील विनंती करतो की त्यांनी पुणे जिल्ह्याच्या संघटनात्मक विकासासाठी पूर्णपणे आपली शक्ती त्यांच्या पाठीशी उभी करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.